तर कल्याण डोंबिवली नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रेंनी भाजपात प्रवेश केलाय आणि या प्रवेशानंतर त्यांनी मनसे नेते राजू पाटील यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. तर भाजप कल्याण डोंबिवलीत ज्या प्रकारे काम करतंय, आपण एकत्रित येऊन शहराला चांगलं सरकार देऊ असं म्हणत त्यांनी राजू पाटलांना ऑफर दिली आहे. आता राजू पाटील ही ऑफर स्वीकारतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राजू पाटील यांनी मला कालच शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजू पाटील साहेब, मी राजू पाटलांना विनंती करेन की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पार्टी काम करते, आपणही आमच्यासोबत या, आपण एकत्र मिळून या कल्याण डोंबिवलीला एक चांगलं सक्षम सरकार देण्याचा प्रयत्न करूया.
तर नागपूर महानगरपालिका निवडणुका जवळ येताच नगर नागपुरामध्ये ठाकरेंच्या पक्षाला धक्का बसलाय, कारण माजी शहर अध्यक्ष दीपक कापसे यांनी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आधी काँग्रेसमध्ये असलेले आणि नंतर ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश केलेले दीपक कापसे आपल्या कार्यकर्त्यांसह स्वगृही परतलेत आणि काँग्रेसची विचारधारा सगळ्यांना घेऊन चालणारी असल्यामुळे पुन्हा काँग्रेसमध्ये परतल्याचं दीपक कापसेंनी सांगितलं.
शिवसेनेमध्ये गेलो, तिथे शहराध्यक्ष म्हणून काम केलं, पण मी मनानं शरीरानं तिथं होतो, पण माझं मन नव्हतं हे होत. शरीरानं जरी तिथं असत, पण मनानं अंतःकरणानं आणि मी काँग्रेसमध्येच होतो. जेव्हा जेव्हा काँग्रेसच्या ज्याही निवडणुका झाल्या त्या काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये सक्रिय भाग घेऊन सर्व नेत्यांना माहिती आहे, त्यांनी आता आपल्या सांगितलं का यांनी इथं मी पूर्ण काम केलेलं आहे आणि म्हणून सर्वांची इच्छा होती का दीपक तू काँग्रेसमध्ये आला पाहिजे.
काँग्रेस विचारधारेचा माणूस हा कुठे गेला तरी तो परत येत असतो आणि म्हणून मला अभिमान आहे की हे आमचे जुने सहकारी आहे दीपक कापसे, नाना जोळेजी, श्रीकांत अंबरते, श्रीकांत कैकाळेजी, रमेश अंबरतेजी, गोलू गुप्ता हे कट्टर काँग्रेसी आणि जनतेशी नाळ जुडलेले असे लोक आहेत.